मोदी- शाह यांचं महाराष्ट्रात पुन्हा धक्कातंत्र. लोकसभा असो की राज्यसभा, विधानसभा असो की विधान परिषद, उमेदवार देताना चर्चित नावांना बाजूला करायचे आणि हमखास नसणारी नावं जाहीर करायची असा भाजपचा ट्रेंड अजून यावेळी सुद्धा त्यांनी कायम ठेवलेला आहे. काँग्रेससुद्धा असंच करायची आणि आता भाजपने त्यांचा कित्ता गिरवायला सुरुवात केली. विनोद तावडे, नारायण राणे, पंकजा मुंडे आणि विजया रहाटकर यापैकी तिघांना राज्यसभेची उमेदवारी मिळेल अशी चर्चा असताना अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी, डॉक्टर अजित गोपछडे यांची नावे जाहीर करत आपलं धक्कातंत्र कायम ठेवलं. अशोक चव्हाण यांनी पक्षात प्रवेश करताच त्यांना उमेदवारी देऊन भाजपने नांदेडमध्ये आपल्या पक्षाचा खुंटा बळकट करून घेतला. केंद्रीय मंत्री आणि राज्यसभा सदस्य राणे यांना पुन्हा उमेदवारी मिळेल असे वाटत होते, मात्र त्यांना उमेदवारी न देता लोकसभेसाठी आपल्या राखीव उमेदवारांमध्ये त्यांना ठेवून घेतले. कदाचित अशोक चव्हाण यांच्यासारखा मोहरा हाताशी आला असताना राणे यांचा पुढे नक्की पक्षाला काय फायदा याचा विचार भाजप करत असावा. दुसऱ्या बाजूला राजापूर मतदारसंघात अजून भाजपचा उमेदवार निश्चित होत नसल्याने राणे यांचा विचार होऊ शकतो. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या विनायक राऊत यांना टक्कर द्यायची असल्यास राणे यांच्यासारखा तगडा उमेदवार हवा असा भाजप विचार करत असेल. या मतदारसंघातून विनोद तावडे किंवा रवींद्र चव्हाण हे नाव सुद्धा पुढे येऊ शकेल. विनोद तावडे हे सध्या भाजपचे राष्ट्रीय पातळीवरील चौथ्या क्रमांकाचे नेते असून राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून काम पाहताना त्यांनी प्रभावी कामगिरी केली आहे. बिहारमध्ये सत्तापालट करताना त्यांनी नितीश कुमार यांना एनडीएत आणले. मुख्य म्हणजे इंडिया आघाडीचा पंतप्रधानपदाचा चेहरा असलेल्या नितीश यांना पुन्हा बिहारची गादी देत त्यांचे फडफडणारे पंखच कापून टाकले. तावडे यांना कदाचित उत्तर मुंबईतून लोकसभा दिली जाऊ शकते आणि ते न झाल्यास केंद्रीय मंत्री किंवा भविष्यातील महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री होऊ शकतात. या सगळ्या चर्चित नावामध्ये पंचायत झाली ती म्हणजे पंकजा मुंडे यांची. भाजपने त्यांना राष्ट्रीय पातळीवर स्थान देत पक्षवाढीसाठी संधी दिली होती, पण तावडे यांच्याप्रमाणे त्यांना आपली छाप पाडता आली नाही. कायम नाराजीचा सूर लावत त्या पक्षाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत राहिल्या. यामुळे पक्षाने पुन्हा एकदा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. लोकसभेसाठी त्यांच्या नावाचा विचार होईल की नाही याचा सुद्धा काही भरवसा नाही. त्यांची नाराजी उघडपणे कायम राहिल्यास एकनाथ खडसे यांच्याप्रमाणे त्या सुद्धा कायमच्या बाजूला पडू शकतात. महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा विजया रहाटकर यांच्या भाजपच्या दिल्ली दरबारी चांगले वजन असल्याने त्यांच्या उमेदवारीबाबत विचार होईल असे वाटत होते. मात्र पुण्याच्या मेधा कुलकर्णी यांची निवड करत भाजपने ब्राह्मण चेहरा देत सर्वसमावेशक धोरण पुढे आणले असे दिसते. मंत्री चंद्रकांत पाटील यांना हा एक प्रकारे शह असून आगामी लोकसभा निवडणुकीत मतांची गणिते सुद्धा यामागे आहेत. डॉक्टर गोपछडे यांना उमेदवारी देत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सुचवलेल्या नावाचा विचार तर केलाच, पण डॉक्टर आणि समाजाच्या वरच्या स्तरावरील लोकांना भाजप आपलासा वाटेल याची काळजी घेतली आहे. एकूणच पक्षवाढीसाठी जे काही लागेल त्याची सर्व तजवीज भाजपने राज्यसभेची उमेदवारी जाहीर करताना केली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.